नवरी बुद्धी, नवरा बस फिट बसलं कीर्तन. नवरा काम. आणि अजून एक वाक्य ऐका, शरीरात काम तयार झाला की जात बीत हा विषय नाही, पण त्याच्या पुढचं वाक्य ऐका, पोरं नीट ऐका. काम जर शरीरातला पुरा झाला नाही, ए ए शरीरात जर काम तयार झाला, ए काम शरीरातला जर पुरा झाला नाही तर क्रोध तयार होतो. कोण तयार कोण झाला शरीरात? काम. काम तो काय पुरा झाला बोला, मग लगेच कोण तयार होतो? क्रोध. आणि जेल मधले ऐंशी टक्के आरोपी फक्त दोन मिनिटाचा राग आकळला नाही म्हणून आहेत. खून करायला काय दोन चार दिवस लागत नाही, मर्डर करायला काय पाच सहा दिवस लागत नाही, गोळीबार करायला काय दुपार लागत नाही. आता एखाद्याला म्हणलं तुला कीर्तन संपल्यावर दहा लाख देतो, इंदुरीकर भोकस भोगशील तो. इंदुरीकर काय एका झापडीचा गडी नाही, पण ते दहा लाख खर्चायचे कवा हा प्रश्न आहे. म्हणून तुमच्या पाया पडून सांगतो, दोन मिनिटाचा राग तुमची जिंदगी संपू शकतो आणि दोन मिनिटाचा राग तुम्हाला देव बनवू शकतो.
हे ध्यानात ठेवा. आणि तरुण पोरं जरा ध्यानात ठेवा, माझा टेलपणा कमी करा. हो मराल नालायक हो मराल. मिश्या फुटल्या नाही हरामी हो नाईन्टी पेता. लाज वाटली पाहिजे. अंडरपॅन्टला बुरशीला झाल्या तुझ्या. हसण्यावर लिहू नका. हे म्हटलं तर कधीच गाठ घेऊ नका. नीट बसाय बरे, नीट ऐका जरा. तो कोण आहे नीट ऐका. पहिला कोण आहे? काम. कोण आहे तिचा? बुद्धीचा कोण आहे तो? नवरा. आणि त्या नवऱ्याची आई म्हणजे हिची कोण? सासू. त्या सासूचं नाव आहे वासना. जरा किचकट आहे. नवरी, बुद्धी, नवरा, याला बाबा काम, सासू, वासना. आणि त्या सासूचा नवरा हिचा कोण होईल? आणि सासरा. आणि त्या सासऱ्याचं नाव आहे दंभ. डोक्याच्या बाहेर झालं सगळं. नवरी, बुद्धी, नवरा, काम, सासू, वासना, सासरा, दंभ. आणि प्रत्येक माणसाला दंभ झालाय. हसण्यावर येऊ नका. कौतुक करा महाराजांचं. सतरा वर्ष तुमच्या गावाने सप्ताह लावून धरला. आणि लोकांना राग येतोय, पण गावातली लोक जरा नीट ऐका, पुन्हा तोंड पाहू नका माझं. चाळीस टक्के शाळेतले पोरं मोबाईल मध्ये रमी खेळून भिकारी झाले. बोला तुमचं काय मत आहे? बोलायचं नाही कोणी. ह्या जगात जो बोलेल तो उद्या सकाळी नसेल. त्याला लवकर मारायचं, त्यानं खरं बोलायचं. खरं बोललं का त्याची क्लिप, खरं बोललं का त्याची बातमी, खरं बोललं का त्याचा खुटा उपटलाच. खरं बोलायचं नाही. खरं बोला. एक हजार शिव्या रोज खाणारा माणूस मी. एक हजार हलक्या हाती. हसण्यावर लिहू नका. हे खरं आहे का खोटं आहे बोला. चाळीस टक्के शाळेतले पोरं मोबाईल मध्ये रमी खेळून भिकारी झाले. सतरा वर्ष तुम्ही एवढा सप्ताह केलाय. गाव पुढारी ध्यानात ठेवा. गावातले सरपंच, बिरपंच, ग्रामपंचायत सदस्य बिदस्य नीट ऐका जरा. चाळीस टक्के शाळेतले पोरं मोबाईल मध्ये रमी खेळून भिकारी झाले. गावाने मिटिंग घ्या, गावाने मिटिंग घ्या आणि गावाने गावातली तरुण पोरांनी ठरवा, शालेय परिसरामध्ये शैक्षणिक कालावधीत विद्यार्थ्याचे शिक्षकाचे मोबाईल बंद पाहिजे. हा निर्णय गावाने घेतला पाहिजे. हा सरकारचा निर्णय नाही. बोला तुमचं काय मत आहे? आणि शाळेतले मोबाईल जर एक महिना बंद झाले तरच पिढी निदान पन्नास टक्के फरक पडेल. तुमचं काय मत आहे? मी असं बोललो तर मला एक शिक्षक म्हणलं, तुझ्या बापाचं काय केलं? माझ्या बापाचं काय केलं नाही, पिढी संपली.
बोलन कोण? बोलला तो ठेवायचा नाही असं नियम आहे. खरा बोलला का त्याचा अंत्यविधी. खरं आहे का खोटं बोला? चाळीस टक्के शाळेतले पोरं मोबाईलला गेले, दहा टक्के लोक शेअर मार्केटला गेले. शेअर मार्केटमध्ये पैसे गेलेले मायापुढे चौघा जण बसले आता इथं. पण आता काय नालायक हो, लाज वाटत नाही तुम्हाला? दोन रुपयाला छत्तीस रुपये तुमच्या बापाची भेट आहे का? अय, कधी सप्त्याला एकावन्न रुपये दिले का? बसला थांबायला वाचन वा शेळ्या इकल्या, कोंबड्या इकल्या, बकरं इकले, घालून टाकले पैसे. आणि आता ए ए इकडे त्याला चपला सोडायच्या असतील दुसरी. ए हे खरं आहे का खोटं आहे? बोला, बोलायचं नाही कोणी. ए चाळीस टक्के शाळेतले पोरं मोबाईलला गेले, दहा टक्के लोक शेअर मार्केटला गेले. खरं आहे का खोटं आहे? बोला, बोलायचं नाही कोणी. असं बोललं का इंद्रिकटी परत तारीख नाही घ्यायची का? तो काही बोलतो. काही मी येणार नाही, मी काही कवठ्याला आंबा म्हणतोय का? हसण्यावारी नऊ नका. तिसरी गोष्ट ऐका, खरे का खोटे बोला या दोन्ही गोष्टी. त्याच्या पुढचं ऐका, शंभर पोरांमध्ये त्र्याण्णव पोरं दारू पितात. करा माझ्या पुढे तुम्ही शंभर पोरं उभे इथे, तुम्हाला त्र्याण्णव पोरं दारुडे दाखवतो इथं आता.